म्हणजे पहिला लावलेला ना आपण, त्याच्यात एवढी मोठी साईज भेटली बघा, चांगली साईज आहे. हां हां इथं पण आहे आपल्या काठीला. तर ही बघा काठी, रशी बघा कशी लांब नेलेली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजची व्हिडिओ एकदम भारी आहे. आपण एक नवीन टेक्निकने खेकडे पकडणार आहोत. आणि मित्रांनो ही टेक्निक आपण काठीला जाले लावून आपण ही खेकडे पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट शेवटपर्यंत राहा. आणि मित्रांनो नवीन कोण असेल चॅनलवरती आणि व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो आपण सात ते आठ खे हे काटे आपण काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आहे ना मित्रांनो इकडे काटे वगैरे काढलेले आहेत आणि आपण त्याला ना जाले लावून खेकडे पकडणार आहोत. तर पटापट आहे ना हे तयारी करूया आपण. काठीची आपण एवढी साईज घेतली बघा. आणि आपण इकडे थोडंफार धाग्याचा वापर करणार आहोत बांधण्यासाठी. आणि अशा प्रकारे ना आपण धागा आहे ना काठीला बांधून घेऊ. पहिला गच्च बांधायचा आहे जेणेकरून सुटायला नाही पाहिजे पटकन. खेकडी आहे ना, खेकडी वगैरे आहे ना बिलात ओढून नेऊ शकते, त्यामुळे एकदम फिट बांधलेला आहे आपण इकडे बघा. आणि ह्याला आहे ना मित्रांनो आपण जाला बांधणार आहोत. तर कशा प्रकारे जाला बांधला जातो बघूया आपण. जाल्याचा आहे ना थोडा भाग आपण कापून घेतलेला आहे, ते आपण इथे बांधणार आहोत मस्त पैकी बघा. जाला आहे ना पूर्णपणे गच, एक जाला पण आहे ना एकदम फिट बांधायला लागेल, कारण खेकडी वगैरे आहे ना बिलात, खेकडी वगैरे आहे ना बिलात नेऊ शकते पटकन आणि जाला तुटू पण शकतो. तर आहे ना एकदम फिट बांधायचा असा. आणि आपला आहे ना पहिला बघा, पहिला मस्तपैकी आपली ट्रॅप, आपण जो ट्रॅप वापरला आहे, जो आपण खेकड्यांसाठी फासकी वापरली ना ती मित्रांनो ही बघा पहिले आपले रेडी झाले. असे आहेत ना आपल्याला भरपूर सात आठ तयार करायचे आहेत आणि आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर चला पटकन तयार करून घेऊ. अशा प्रकारे ना मित्रांनो आपला ट्रॅप रेडी झाला आहे आणि मस्तपैकी आहे ना फासकी झाले तयार. बघा खेकड्यांसाठी फासकी एकदम रेडी झाले. तर पटापट आहे ना आपण बिलांवरती लावूया. चला आणि मित्रांनो इकडे बघा समोरच बिल आहे, त्या बिलाजवळ आपण हे जाला ठेवणार आहोत मस्तपैकी. बघा हा जी आपण जी टेक्निक वापरली मित्रांनो, ही बिलाजवळ ठेवायची आणि याच्यामध्ये घास लावण्यासाठी मित्रांनो आपण आणले कोंबडीची पिसं, म्हणजे कोंबडीची वरती चामडी असते ना, ते आपण ह्या जाल्यामध्ये टाकणार आहोत. आणि जसं आपल्या ह्या जाल्यामध्ये खेकडा खायला येईल ना आणि तो ह्याच्यावर फसणार आहे. तर बघूया ही टेक्निक आपण आपण आहे ना मित्रांनो पहिल्यांदा आपल्या इकडे वापरतोय. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की चिंबोऱ्या भेटतात का ह्याच्यामध्ये. तर चला पहिला आहे ना लावून घेऊया मस्तपैकी, चला. आणि मित्रांनो बघा ही आपण जी स्किन आणली ना कोंबडीची, ते आपण या जाळ्यामध्ये लावणार आहोत. असं की जाळ्यामध्ये गुरफटून ठेवू ते आहे. आणि आपल्याला ही काटे आहे ना इकडे वर अडकवायची आहे. म्हणून बघा मस्तपैकी बिलाच्या टोकावर आपण आहे ना ती जाला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोंबडीची आहे ना चामडी आहे ना आपण त्या जाळ्यामध्ये फसवले आणि आपण आहे ना ती खेकडी खायला येणार ना तर त्याच्यामध्ये अडकेल. मित्रांनो अशी आपली टेक्निक आहे, तर बघूया नक्की सक्सेस होते काय. चला मित्रांनो आहे ना जागा भरपूर खोल आहे, जागा भरपूर खोल आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी दगड ठेवूया त्याच्यावर. ओके तर मस्तपैकी आहे ना इकडे आपली फासकी ओके रेडी झाली. आणि अशा प्रकारे ना आपण सात आठ लावूया मस्तपैकी. इकडे दुसरी लागली आपली, तर चला पटपट लावून घेऊ, त्याच्यानंतर आपण बघूया. बघा अशा प्रकारे आपली लागले आणि खाली आहे ना मस्त खोल, याच्यामध्ये आतमध्ये बिल पण एकदम सॉलिड गेला आहे. हे बघा काठी हलायला लागली, मला वाटते मासे लागले वाटतं. चला तर असे आहे ना लावूया, पुढे पुढे जाऊ. आणि अशा पद्धतीने आहे ना मित्रांनो आपण भरपूर ट्रॅप लावलेत, म्हणजे चिंबोऱ्यांच्या फासक्या आहेत ना सात ते आठ लावून आलो आहे. आणि आपण आहे ना आता दोन म्हणजे संध्याकाळी येऊ बघायला, तरी पण पाच एक दोन तासांनी येऊ आपण बघायला. तर चला बघूया आपल्याला भेटतेत काय. आणि मित्रांनो आहे ना बरोबर आता मला वाटते साडेचार वाजून गेले असतील आणि पटकन आहे ना आपण ती खेकडीची बिलं ठेवलेली ना तिथं सुरुवात करूया मस्त की बघायला. तर बघूया त्याच्यामध्ये आपल्याला भेटतात काय. आणि लवकरच आलो आहे, म्हणजे दोन तास पण नसतील झाले, कारण खेकडीच्या बिलावरती वास म्हणजे आपण कोंबडीची हे ठेवले चामडी ठेवले आणि त्या वासाने आहे ना पटकन येतात खेकडे बाहेर. तर बघूया आपल्याला भेटतात काय. तर पहिला बिल बघूया चला. बाबा वगैरे पण आले तिकडे, हे पण खेकड्यानंच आले आहेत. यांना मला वाटते दोन तीन भेटल्यात ना, दोन तीन भेटल्या, काय नाही भेटल्यात,
एक चिनकुडी एक एवढी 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 मिळली एक.
एक भेटले वाटते एक. हं तर चला आपलं पहिली आहे ना इकडे ठेवलेली.
हे बघा, ही पहिली आपली म्हणजे शेवटून पहिली आहे, शेवटून पहिली. त्यामुळे काढले मस्त. हाय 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 वाटतं, हाय हाय. हे बघा, हम्म हाय. हे बघा आपल्याला पहिलीच आहे ना मस्त साईज भेटले बघा, झाल्यात फसले. हे बघा, आणि मस्त की पहिलीच भेटली.
हो घुसली झाले घुसली.
हे बघा जाल्यात आहे ना पहिलीच भेटली. हे बघा असे जाले लावायचे तुम्ही पण.
हा.
हे बघा असे जाले लावल्यावर आपल्याला खेकडी भेटते.
चला चला.
हे बघा पहिलीच भेटली आपल्याला. चला
हा.
म्हणजे आपलं काम आहे ना एकदम पच्चीस झाला बघा. पहिली तर भेटली, आता बघ काढायला ना भरपूर मेहनत लागेल. आपण डायरेक्ट घरी जाऊन सोडूया ना. चला. आणि बघा ही काठी आहे इकडे आपली उभी. ह्या बिलामध्ये हलत तर नाही बघा. इथं लावले आपण, बघा इथं लावले आपण थोडा. बिल पण मस्त उकरलेला मोठा. हे बघा ही आपली काठी आहे इथं. बघू आतमध्ये
ते जाल्या तो खाना टाकला ना, मग ते खाना खायला येते ना, मग ते जाल्यात गुत्ते हो खेकडे.
आहे काय. हा ही बघा, ही बघा, हाय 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 हाय
हो ना. हम्म. आली आली.
आली. ही बघा अडकली. आणि बघा ही आपली मला वाटते दुसरी पटापट लागल्या. हे बघा,
हा, दुसरी दुसरी दुसरी.
हे बघा इथं मस्त की दुसरी पण भेटली आणि चांगली साईज पण भेटतात, मस्त साईज आहे पण.
हम्म. कसं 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 कसं.
हे बघा, आणि दोन जालेमध्ये आपल्याला दोन भेटल्यात मस्त लागोपाठ.
हम्म.
म्हणजे आपलं काम आहे ना, म्हणजे आपली जी टेक्निक आहे ना ती एकदम सक्सेस झाली. एकदम सोप्या पद्धतीने आपण खेकडे पकडले. तर चला बाकीचे आता मला वाटते पाच का सहा बिला असतील, बघूया त्यातनं भेटतात काय. आणि बघा हाय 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 इथं पण आहे आपल्या काठीला. तर ही बघा काठी रशी बघा अशी लांब नेलेली आहे. हे बघा. आणि मित्रांनो इथं पण भेटले. हे बघा अशा आहे ना आपल्याला मस्त भेटतात आता. आणि मित्रांनो ही टेक्निक आपण पहिल्यांदाच वापरली आणि मस्त खेकडे भेटतात बघा. ही मला वाटतं आपली तिसरी आहे, तिसरी. ऐक काय झाला बघा पूर्ण बाहेर आणलेला आहे. ही मोठी खेकडी होती वाटतं. बिल पण एकदम गेला आतमध्ये, बिल गेलाय आतमध्ये एकदम. हे बघा हाय एक, हाय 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 एक लागले वाटतं बारीकशी. ही बघा हाय हाय हाय. मित्रांनो ना आपल्यासोबत व्हिडिओ करायला दुसरा कोण नाही आलाय आणि एकट्यालाच सगळा म्हणजे पूर्ण आहे ना खेकड पण मस्त भेटतात आणि व्हिडिओ करायला कोणतरी पाहिजे होता सोबत, म्हणजे आणखीन चांगल्या पद्धतीने आपली व्हिडिओ आली असती. तर चला आता मला वाटते दोन तीन राहिले असतील, पटकन काढूया. चला तर आपला शेवटचा मला वाटतं इथं एक आहे.
झाला खाना कुठे घेऊन गेलाय. ही बघा, हाय बारीकशी आहे. ही बघा बारीक गवले का, बारीक आहे एकदम. आता मला वाटते शेवटचा राहिला असेल, शेवटची दोन राहिलेत, शेवटचे दोन आपले फासके राहिलेत. बघूया त्यात भेटतात काय. म्हणजे आता आपल्याला आहे ना पाच पाच चिंबोऱ्या काहीतरी भेटल्यात चांगल्या, म्हणजे हाय बरी साईज आहे. आणि आपल्या दोन राहिल्यात त्यात बघूया आपल्याला भेटतात काय. आणि कसं माहिती आहे मित्रांनो, अशी गॅरंटी नव्हती का भेटेलच म्हणून, त्या म्हणजे आपण पिशवी पण नाही आणली खेकड्यांसाठी आणि ठेवायचे पण भरपूर वांदे झालेत. तर चला बघू आपण पिशवीकडे शोधू आणि आपले शेवटचे राहिले ते काढूया. चला हलते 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 आतमध्ये आहे बघा, हलते म्हणजे हाय पळल पळल पळल. ही बघा आतमध्ये म्हणजे जा जास्त फसली नाही वाटतं. ही बघा फसलेली फसलेली फसलेली. आणि ह्या बघा ह्या ट्रॅपला पण मस्त भेटली बघा, आणि नेमकीच फसलेली आणि साईज पण बरी आहे बघा. साईज बघा मस्त आहे साईज. शेवटचा म्हणजे पहिला लावलेला ना आपण त्याच्यात एवढी मोठी साईज भेटली बघा, चांगली साईज आहे. मला वाटते सगळ्यात मोठी साईज आहे बघा. तर अशा प्रकारे ना आपल्याला खेकड्या चांगल्या भेटल्या. चला सक्सेस झाला एकदम मस्त फस. मला वाटतं सगळ्यात शेवटचा ट्रॅप आहे हा बघा, सगळ्यात शेवटचा ट्रॅप आहे. बघूया ह्याच्यात अडकले काय. आणि शेवटच्या ट्रॅपमध्ये आहे ना आलेली, शेवटच्या फासकीमध्ये आलेली बघा, पण कशी माहिती आहे पूर्ण आहे ना फाडून पळाली, बाहेर पळाली एकदम. चला एक एकच आपला ट्रॅप आहे ना फुकट गेला. चला एकच ट्रॅप फुकट गेला, अडकलेली म्हणजे पूर्णपणे आहे ना चांगल्या प्रकारे फसली नव्हती. तर ही ट्रॅप वापरून आहे ना आपल्याला मस्तपैकी खेकडे भेटले. म्हणजे जेवढे लावले ना फक्त एक फुकट गेला, म्हणजे ती पण भेटलेली आणि फसली नव्हती जास्त, त्याच्यामुळे सुटून गेली. तर चला घरी जाऊन बघूया आपल्याला किती भेटलेत खेकडे आणि मस्तपैकी त्याची रेसिपी बनवूया. चला म्हणजे कुत्र काय करते बनवण्यासाठी मित्रांनो आपण घेतलाय टोमॅटो, धना, कोथिंबीर, जिरा, कांदा, लसूण आणि अद्रक आला, आणि इकडे आहे खोबरा. खोबरा मस्तपैकी इकडे भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे इकडे. कांदा भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊ. आता आपण भाजून घेऊया खोबरा. मस्त आहे ना, इकडे आपण खोबरा भाजून घ्यायचा आहे.
आणि इकडे खोबरा भाजून झालेला आहे, आपण खोबरा पण काढून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो मस्तपैकी भाजून घेऊया. आणि इकडे आहे ना टोमॅटो आपण काढून घेऊया. जिरा, लसूण, आला आणि धणा हे मस्तपैकी भाजून घेऊया आपण. हम्म. मस्तपैकी आहे ना हे धणा वगैरे आपण काढून घेऊया. सर्व मसाला आहे ना मित्रांनो भाजलेला, तो आपण मस्तपैकी आहे ना इकडे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण खेकडीची चरबी भाजून काढायची आहे. खेकडीची चरबी आहे ना ती पूर्णपणे भाजून घ्यायची आहे. आपण टाकतोय त्याच्यामध्ये लसूण, त्याच्यानंतर आपण कांदा टाकूया, टोमॅटो टाकूया, लाल मसाला, घरगुती मसाला, हळदी, काय गरम मसाला मस्तपैकी टाकून घेतलेला आहे.
गरम मसाला.
त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे. जे आपण मित्रांनो आहे ना, जे आपण पेंद्यांमध्ये भरलं ना मसाला, तोच मसाला हे उरलेला आहे तो आपण टाकून घेऊ वरून. तोच मसाला आपल्याला वरून टाकायचा आहे. आणि मित्रांनो आपण जे खेकडे आहेत आहेत ना त्यांचे आंगडे आपण चेचून त्याचा पाणी आहे ना आपण घेतलेला आहे, गरम करून ओतायचा आहे. तो पाणी आहे ना मित्रांनो गरम करून टाकायचा. हम्म, हम्म.
चला तर मित्रांनो, मस्तपैकी आपली आता रेसिपी वगैरे झाली आणि आता आपण जेवायला बसतो मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ आणि कशी वाटली रेसिपी तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.